गंगापूर येथील मुक्तानंद महाविद्यालय गंगापूर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय सेवा योजना शिबिर गेले काही दिवसांपासून जामगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आलंय. हे शिबिर 7 दिवसांपासून चालू असून या शिबिराचा उद्या समारोपाचा दिवस आहे. या शिबिरामार्फत गंगापूर तालुक्यातील जामगाव येथील शाळा व गावागावांमधील साफसफाईचं कामं तसेच वृक्षारोपणाची कामे करण्यात आली आहे. 26 डिसेंबर रोजी जामगावमधील न्यू हायस्कूल व गावागावांमध्ये झाडे लावण्यात आली आहेत. या शिबिरातील युवकांनी गावात फेरी मारून गावातील नागरिकांना घरी जाऊन भेटून या शिबिराविषयी थोडक्यात माहितीही सांगितली आहे. राष्ट्रीय सेवा योजना शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना अनेक मान्यवरांनी तसेच प्राध्यापकांनी या विद्यार्थ्यांना शिबिराची उद्दिष्ट तसेच शिबिरामार्फत करावयाची जनजागृती याविषयी सखोल मार्गदर्शन केलं. महाविद्यालयीन युवक आणि युवतींनी मोठ्या संख्येने या राष्ट्रीय सेवा योजना शिबिरात सहभाग नोंदवत उद्दिष्टांनुसार नेमून दिलेली कर्तव्य मोठ्या जबाबदारीने पार पाडली आहेत. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.